हॅलो, कसे आहात? तर माझे 100K पूर्ण झाले म्हणून त्यांनी रात्रीच केक आणला होता. मग आम्ही सेलिब्रेट करणार होतो सकाळी. तर म्हणलं चला फ्रीजमध्ये ठेवून द्यावा त्याला, त्याचं काम उद्या आहे. मग काय सकाळी लागलो तयारीला.
ते मला आज लय काम करायचा कंटाळा आलेला आहे.
ताईचे 100K झाले, तिला असं वाटतं माझं
ताईचे 100K झाल्यात, त्याचा आनंद माझा गगनात मावेना, म्हणून मला काम करायचं.
माझं सगळं काम झालंय, तिचं काहीच झालं नाही.
सकाळी माझा समा अभ्यास, अयो समा अभ्यास करतोय. काय समा करतोय तो? काय करतोय पण अभ्यास? परत रडायला लागली, नुसती रडती, नुसती रडती.
गेला बारा.
हा
ते नाही येऊ, तो नाही चालत.
झालं का? अयो अयो, बघा आता हा राग. चल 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 चला चला. श्रीशाला अशी डोकं आपटून दिला खाली.
काय ग श्रीषा? काय बाय बाय, तुला खवळत आहे. काय तोंडात? हा, काय तोंडात? बघू मला. काय बघत आहे अशी? काय तोंडात? जड नाही हाणू का तुला? हाणू हाणू हं? आता हळू हाणलं ना तर रुसून बसल. हा, हाणू का?
आता तिला कळालंय व्हिडिओ चालू आहे, मला खोटा खोटा खावा.
तर श्रीषाला भेटायला माझे मम्मी पप्पा आले. खूप दिवस झाले भेटले नव्हते, म्हणले चला तिला भेटायला जाऊ. तर काय मम्मीला म्हणलं ये, असं पण माझे 100K झालेत, आपण मस्तपैकी केक कापू.
हा दे दे दे
दे दे ना आईला, दे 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 आईला दे, दे डॉली दे आईला दे. श्रीषा ये. ते उडायचं नाही ना, उचल.
ए बाया, के पार तिकडून जायचंय. थांब, आधी मांडून बघू. एकच पाहिजे सगळं का?
टेबलाला लागल्या ना. इकडे बघा. प्रिशा, आजी. प्रिशा, तुम्ही इथं उभे राहा इथं. प्रिशा, आजी.
बाई, हेच येतात सगळं टक्कलच येतं यांना.
तुम्ही इकडे बघा, केकडे नको. प्रिशू. आणि बाहेर त्यांना कापायला घेऊन या.
Happy birthday.
Congratulation.
बोला.
शिवले बघ ना, शिव. आता
ए, शिवांश, तू बाहेर हो.
त्यांच्याकडे त्यांच्याकडे.
बाई.
Happy birthday.
Trisha बरी तुमच्या पेक्षा पुसानो. अयो, अयो. थांबे. ओम कोणी खाल्ला?
कसला नको व्हिडिओ काढू. इथं माझ्या अवतार बघ कसला आहे.
शेतकऱ्याचे तुम्ही, चालतंय सगळं.
नाही दिली तर मग.
Bye bye bye. मग कसा वाटला आमचा छोटासा ब्लॉग? आणि सबस्क्राईब केलंय ना? नसन केलं तर लवकरात लवकर करा. आमचे डेली ब्लॉग येणार आहे. Thank you, bye bye.